हाय, कसे आहात तुम्ही सगळे? आज दिवाळी होऊन 8 दिवस झाले आणि इकडे जरा थंडी पडली आहे. 50 डिग्री फॅरेनहाईट आहे, म्हणजे 10 डिग्री सेल्सिअस. मला तुम्हाला एक छानशी गोष्ट दाखवायची आहे. सध्या अमेरिकेमध्ये हॅलोविन सुरू आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये इकडे हॅलोविन साजरा करतात आणि त्याचं डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते. माझ्या घराच्या अगदी बाजूला माझ्या मैत्रिणींनी खूप छान डेकोरेशन केलं आहे. दरवर्षी ते खूप छान छान डेकोरेशन करतात, वेगवेगळी थीम असते. आणि मागच्या वर्षीचा जर तुम्ही माझा यूट्यूबचा व्हिडिओ बघितला असेल हॅलोविनचा, तर तिने दांडिया थीम ठेवली होती Halloween डेकोरेशनची आणि पूर्ण ते असे पुतळे वगैरे लावले होते आणि त्या पुतळ्यांना इंडियन ड्रेसिंग लावलं होतं, I mean केलं होतं आणि छान असं मस्त इंडियन थीमचं Halloween decoration होतं. खूप क्रिएटिव्ह आहे रक्षा आणि निलेश आणि ते खूप छान छान करतात. चला, मी तुम्हाला दाखवते. आपण आता चालतच त्यांच्या घरी आलो, कारण माझं घर अगदी जवळ आहे त्यांच्या घराच्या. आणि हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता. हे पहा, मस्त असं डेकोरेशन केलंय. मी तुम्हाला डिटेल दाखवते बॅक साईडच्या कॅमेऱ्याने. चला तर, हा आहे याचा पूर्ण व्ह्यू. आता आपण इकडे बघूया सुरुवात. ते खोटे छोटे पंपकिन ठेवलेले आहेत, भोपळे प्लास्टिकचा आहे हा. आणि हे असं इकडे गार वारं सुटलंय आणि माझ्या डोळ्यात गार वारं जाते. हे पहा, इकडे मस्त असं. हा, हे बघा, याच पुतळ स्केलेटनला मागच्या वर्षी तिने कुर्ता झब्बा असं मस्त घालून दांडिया थीम केलेली. किती भयंकर आहे बघा चेटकीन. आणि हा इकडे बलूनचा पंपकिन आहे, हवा भरली आहे त्यात. असं चित्र विचित्र भयंकर होता होईल तेवढं भयंकर डेकोरेशन हॅलोविनला असतं. आणि इकडे कशी कढई ठेवली उकळती, त्यामध्ये हे असे कॉर्न वगैरे खोटे सगळे कॉर्न, स्पायडर. आणि हे बघा किती भयानक. हो, मला असं वाटतं मागच्या वर्षीचा तुम्हाला व्हिडिओ बघायला जास्त चांगलं वाटेल, तुम्ही तो नक्की बघा.
ज्यांनी हे बघितलं नाही त्यांना वाटेल काय हा वेडेपणा आहे, काय इतकं भीतीदायक, सगळ्यांना भीती वाटणारं डेकोरेशन. पण हे असंच आहे. असं म्हणतात 2000 वर्षांपासून हे हॅलोवीन सेलिब्रेट करतायत. आणि इकडे तिने लाइटिंग पण छान लावली आहे बारीक बारीक, पण ती आता नाही, थोडंसं अंधार झाल्यानंतर तुम्हाला छान दिसेल. हे पहा, ह्याचे हात बघा, हे पूर्ण सापळा आहे प्लास्टिकचा. आणि हाय, हॅलो, हॅपी हॅलोवीन. हे काहीच असं मोस्टली सगळेजण आपल्या घराच्या समोरच्या अंगणामध्ये असं डेकोरेशन करतात हॅलोवीनचं. आणि हे
हे म्हणजे ग्रेवयार्ड, स्मशानभूमीचं थोडीशी थीम इथे केलेली आहे. एका साईडला आर्टिफिशियल असे स्मशानभूमीत लावतात ते लावलेले आहेत.
मस्त असं डेकोरेशन केलंय. घराचा आकाश कंदील पण दिसतोय. <laughs> आणि हां, तर हे होतं यावेळेसचं आमच्या शेजारी रक्षाचं Halloween decoration. चला तर आता आपलं डेकोरेशन दाखवून झालंय, आपण आता घरी जाऊया कारण गारवा खूप वाढलाय, वारं पण सुटलंय आणि <clears throat> आजारी पडायचं नाही आपल्याला. चला.
तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओ. तोवर हॅपी हॅलोवीन, बाय बाय.